पैसा व दुर्गुण हे एकत्रच नांदतात. म्हणून अपारमार्थिक पैशावाला हा दुर्गुणाने बरबटलेला असतो. असे का होते? तर याचे कारण पैशाला जोडून 15 अर्थाचे अनर्थ वास करतात. असत्य, अविश्वास, चोरी, स्पर्धा, हिंसा, वैर, काम, क्रोध, दंभ, भेद, मद, गर्व, परस्त्री, जुगार व दारू हे 15 अर्थाचे अनर्थ आहेत. मनुष्य श्रीमंत आहे पण परमार्थिक नाही, तेव्हा हे सर्व 15 अर्थाचे अनर्थ त्या माणसाच्या जीवनात वास करतात व त्याला बर्बाद करतात. पैसा त्या माणसाला शाप ठरतो. परंतु मनुष्य श्रीमंत आहे व नामधारकही आहे, तेव्हा त्याच्या जीवनातून हे सर्व अर्थाचे अनर्थ पळून जातात व पैसा त्या मनुष्यास वरदान ठरतो. म्हणून हरिनाम घ्या, पैसा वरदान ठरेल व हरिनाम नाही घेतले तर पैसा शाप ठरेल. जय श्रीकृष्ण.